ज्ञानदेवे रचिले पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जने जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. अशा प्रकारे वारकरी संप्रदायाचे कळसाचे जे मानकरी आहेत जगद्गुरू तुकाराम महाराज, त्यांच्या या देहूनगरीमध्ये आम्ही त्या दर्शनासाठी आलो आहोत. माझ्यासोबतच हरिभक्तीपरायण श्री भावार्थ रामानाचार्य प्राचार्य कालिदासराव गुरुजी कोटगाळवाडीकर, तालुका भालकी, जिल्हा बीदर यांच्या योगानेच हा योग घडून आलेला आहे. आणि ही जी समोर वास्तू आहे ती फार मोठी वास्तू आहे देहूनगरीतील आणि शासनाने हे बांधकाम हाती घेतलेले आहे. एस टी स्टँडला लागूनच हे बांधकाम आहे, भव्य इमारत आहे. या ठिकाणी बरेच वारकरी लोक येतात आणि ही जी वास्तू दिसत आहे ही भव्य दिव्य dehu येथील तुकाराम महाराजांचे जे चार अभंग चार हजार अभंग आहेत आणि हेच ते गाथा मंदिर आणि पूर्ण अभंग या ठिकाणी भिंतीवर लिहिलेले आहेत. तुम्ही आवर्जून या ठिकाणी येऊन दर्शन घ्या, आवर्जून अभंग घ्या. अभंगाची सेवा फार मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच भक्तांनी केलेले आहेत. तुकाराम महाराजांचे संपूर्ण चार हजार अभंग भिंतीवर लिहिलेले आहेत, ते वाचण्यासाठी मिळतील. मधोमध जगद्गुरू तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, त्या मूर्तीचं दर्शन घेतलो. बाहेर भालके गुरुजी आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा तुकाराम महाराजांना वंदन करीत आहेत वरे हात करून. आणि भर दुपारी ऊन असतानाही आम्ही दोघेही दर्शनासाठी गेलो आणि या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच अशा प्रकारच्या भिंतीवरच मूर्त्या कोरलेल्या आहेत, सिमेंटातून कोरलेल्या आहेत, फार सुंदर आहेत. हे मंदिर आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर. या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलो दोघेही आणि समोर जे चित्र दिसत आहेत त्या भिंतीवर आणि हे सर्व चित्र जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या जीवनकाळातील ज्या काही घटना प्रसंग महत्त्वाचे आणि ते घटना प्रसंग या ह्याच्यातून दाखवण्याचं कौशल्य चित्रकाराने केलेले आहेत. या ठिकाणी पहा तुम्ही किती नयन मनोर मनोहर शिवाजी महाराजांनी मुजरा मुद्रा पाठवल्या होत्या, त्या मुद्रा वापस केली जगद्गुरू तुकाराम महाराजांनी. हे प्रसंग आहे. ठिकाणी ज्या ठिकाणी अभंगाथा इंद्रायणी नदीमध्ये बुडविले होते ते पण यामध्ये आहे.
हा, चला सर, पुढे पुढे चला तुम्ही.
पांडुरंगाने तारले आणि हे सर्व चित्रदर्शन महत्त्वाचे घटना प्रसंग या चित्रातून या मूर्त्यातून आम्हाला दिसत आहेत.
हा न- इथं या इकडं दिसायला ते तुम्ही असं. हा, फिरत फिरत चालायचं. चला पुढे पुढे थोडं चला, इकडे इकडे व्हा सर इकडं. हां, चला आता.
कालिदासराव गुरुजी ते समजावून सांगत आहेत मला.
हं, चला.
आणि खरंच देहूला आल्यानंतर असं वाटतं की परत गावी येऊच नये. आणि हे वैकुंठ गमन तुकाराम महाराजांनी सदेह वैकुंठ गमन केले आणि हे दृश्य आहे या ठिकाणी. बघा किती सुंदर निळोबा महाराजांनी तुकारामाची भक्ती केली हे या ठिकाणी या चित्रामध्ये आहे. या ठिकाणी जिजाऊ भाकर घेऊन जात जात असताना बघा भंडारा डोंगरावर तुकाराम महाराज एकटे भंडारा डोंगरावर या ठिकाणी भजन चिंतन करीत असतानाचे हे दृश्य आहे. हे चित्र किती एकांतामध्ये भजन करीत आहे. ते समोर वारकरी आहेत. हे पिंपळ वृक्ष भले मोठे वटवृक्ष या ठिकाणी आहेत.
हां,
खूप मोठी गर्दी, प्रत्येक वारकरी या ठिकाणी येतात. आणि हे गाथा इंद्रायणी नदीमध्ये गाथा बुडविलेलं हे दृश्य होतं. या ठिकाणी पांडुरंगाने स्वतः
सर इकडे या तुम्ही, सेल्फी घेत का इकडे या, मध्ये जाऊन सेल्फी घेत, मध्ये बाहेरूनच घेता येतं आपल्याला, मध्ये बरोबर नाही ना.
गाथा तारले हे चित्र आहे. या ठिकाणी कीर्तन भजन
ते घ्या, कृष्णाची देवाची भेट झालेली, गाता पाण्यातून काढलेली सेल्फी घ्या
कीर्तन करीत आहे तुकाराम महाराज जगद्गुरू.
सेल्फी योगा तिथे घेऊत लास्ट ते एक आहे.
अशा प्रकारे
नाही नाही, हे महत्वाची आहे, तुम्हाला सांगतो ते कशासाठी आहे.
महत्त्वाचे घटना प्रसंग मूर्त्यातून
एक व्हिडिओ होतोय, कंप्लीट होतोय, कंप्लीट होतोय.
हा करून घ्या, हा नंतर घ्या.
चरित्रकाराने खूप मोठ्या आत्मीयतेने दाखविलेले आहेत.
तिथं थांबा तुम्ही, तिथं थांबा तुम्ही.
खरंच त्यांना वंदन, मनापासून धन्यवाद, शुभेच्छा.
हा, थांबा तिथं. हम्म.
या ठिकाणी पांडुरंगाला तुकाराम महाराज नमन करीत आहेत, आम्ही सुद्धा वंदन करीत आहोत. या ठिकाणी ज्या ठिकाणी इंद्रायणी नदी आहे, ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या वह्या किंवा गाथा पाण्यामध्ये बुडवलेला होता, तोच हे स्थान आहे. आणि या ठिकाणी खूप सुंदर अशा प्रकारचे बांधकाम कलाकृती आहे. हे बांधकाम सुंदर आहे. या ठिकाणी आम्ही पांडुरंगाचं दर्शन करून इंद्रायणीचं दर्शन घेतलो. या ठिकाणी थोडंसं बघा सुंदर कलाकृती कलाकृती वास्तू, पांडुरंगाचं छोटेसे मंदिर आहे. ह्या पायऱ्या आहेत. हे पांडुरंगाचं मंदिर आहे. गुरुजी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी चाललेले आहेत. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर मनाला शांती आणि समाधान लाभते. हे छोटंसं मंदिर आहे. विठ्ठल रुक्माई या ठिकाणी आहेत, ज्या ठिकाणी पांडुरंगांनी इंद्रायणी नदीतून अभंगाच्या वयात तारले तेच हे सुप्रसिद्ध स्थान. आणि एकेका अभंगावर बरेच लोक कीर्तनकार झालेले आहेत, सुप्रसिद्ध कीर्तनकार झाले. आणि त्या अभंगाच्या वह्या ह्याच इंद्रायणी नदीतून बघा खूप सुंदर अशा प्रकारची ही नदी आहे. हा विश्रांतीचा ओठा आहे. या ठिकाणी बसण्यासाठी, विश्रांती करण्यासाठी खूप सुंदर अशा प्रकारचं बांधकाम केलेले आहेत. आणि पायऱ्या इंद्रायणी नदी जाण्यासाठी, स्नान करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी हे पवित्र स्थळ आणि आमच्या भाग्यामध्ये होतं म्हणून आम्हाला हे दर्शन श्री कालिदासराव गुरुजी यांच्या मार्फत हा योग आला. आणि भोसरी येथे आम्ही प्रसाद भक्षण हे प्रसाद सेवन केलो. या ठिकाणी श्रीराम मंदिर.